नमस्कार, मी वासुदेव रामचंद्र साळवी नेहमीप्रमाणे. तर मी एक आज व्हिडिओ टाकत आहे. कुणबी एल्गार मोर्चा, आझाद मैदान, मुंबई. दोन दोन ऑक्टोंबरला जी आर काढलेला, हैदराबाद जी आर काढलेला शासनाने रद्द करावा, त्या संदर्भात हा आझाद मैदानामध्ये कुणबी एल्गार मोर्चा आहे. तर हा व्हिडिओ दाखवत आहे. प्लीज आवडला असेल लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद. जय कुणबी. नमस्कार, मी वासुदेव रामचंद्र साळवी नेहमीप्रमाणे. तर आज आहे कुणबी एल्गार मोर्चा, विशाल कुणबी एल्गार मोर्चा. पाहू शकता मी गावातून कोकणात लोक आलेले आहेत. सकाळचे वाजलेत नऊ. तर किती आता जनसमुदाय बघा गोळा झालेला आहे आपल्या एल्गार मोर्चासाठी. सगळं आज सकाळीच नऊ वाजता सगळं ग्राउंड भरलेलं आहे बघा, पाहू शकता किती भरले. सकाळी नऊची गोष्ट आहे, नऊ वाजता एवढं ग्राउंड सगळं भरलेलं आहे बघा सगळं. ओबीसी आरक्षण बचाव आंदोलन, सर्व संघटना एकत्र झाली बघा. नमस्कार, मी वासुदेव रामचंद्र साळवी नेहमीप्रमाणे. तर आज आमचा आहे कुणबी समाज संघ मुंबई, विविध कुणबी सामाजिक संघटना आयोजित कुणबी एल्गार मोर्चा. पाहू शकता तुम्ही कुणबी मोर्चा. एवढा आता जनसमुदाय सकाळी नऊ वाजता आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर माझा हा व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.
आरक्षण आमच्या हक्काचं, कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? ओबीसीची जातनिहाय जनगणना झालीच पाहिजे.
Hello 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 hello
ओबीसीची जातनिहाय जनगणना झालीच पाहिजे. दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस चा जी आर रद्द करा. दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा जी आर रद्द करा. कुणबी समाजोन्नती संघाचा, कुणबी एकजुटीचा.
एक विशेष सूचना आहे, वैद्यकीय विभागा- विभागामध्ये कोणी सहकार्य करायला डॉक्टर, नर्स या स्वयंसेवक आले असतील त्यांना एक नम्र विनंती आहे की त्यांनी स्टेजच्या इथे यायचं आहे. धन्यवाद.
समाजाचा हा ग्रामीण भागातून चटणी मीठ भाकरी घेऊन सोबत आलेले माझे सर्व बांधव भगिनी, आपण उन्हातून तापून सुलाखून निघालेली मंडळी आहात. शहरामध्ये वावरलेली मंडळी मुळातच या ठिकाणी ग्रामीण भागातले आहेत आणि मुळात हा सगळा कष्टकरी आमचा समाज आहे, त्यामुळे आपली भूमिका सुद्धा तशीच असली पाहिजे. अरे ह्यालाच फक्त का अडकट सडकट बोलता येते का? ह्यालाच फक्त शिवराय भाषा वापरता येते का? ये पल्लास हम भी कुछ कम नहीं है, हम भी कुछ कम नहीं है. सिंधखंडाच्या आता वेळ आली आहे, आपण सगळ्यात त्याची नोंद घेऊया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती.
स्वमेहनतीने घाम गाळतोया, त्यावर कशाला मराठ्यांचा शोर, त्यावर कशाला मराठ्यांचा शोर, आरक्षण वाचवण्याचा करतोय पुकार. सत्तावीस टक्के सुविधा कुणबी समाजाला मिळाली, सत्तावीस टक्के सुविधा कुणबी समाजाला मिळाली, कुणबी समाज जनता समाधानी राहिली. त्यामध्ये सुद्धा मराठा समाज होतोय घुसखोर, त्यामध्ये सुद्धा मराठा समाज होतोय घुसखोर, आरक्षण वाचवण्याचा करतोय पुकार. सरकारला आमची एकच विनंती, नम्रतेने सरकारला आमची एकच विनंती, मराठा समाजाला करू नका कुणब्यात गिनती, त्यांचा वेगळाच करावा विचार, आरक्षण वाचवण्याचा करतोय पुकार, आरक्षण वाचवण्याचा करतोय पुकार. धन्यवाद. मी श्री भालचंद्र बबन सीताराम गोरिवले, संगमेश्वर तालुका माळवाशी गाव, आपल्या सर्वांचा बंधू.
धन्यवाद सर. मी पुन्हा एकदा आमच्या सगळ्या स्वयंसेवकांना विनंती करेन की आलेल्या सगळ्या आमच्या ज्ञाती बांधवांना योग्य रीतीने.
विचार मंचावरती मर्यादित जागा असल्या कारणाने ज्या मान्यवरांच्या खुर्चीवरती नावाचं लेबल लागलंय त्यांनीच बसण्याची कृपा करावी अशी विनंती करतो. जय कुणबी, जय संविधान. Thank you.
जय कुणबी. कुणबी संत संत तुकाराम महाराज, कुणबी राजे छत्रपती शिवाजी महाराज.
तिथे ठेवले परत परत तिथेच खाली ठेवले.
अशा तऱ्हेने कुणब्याचा समुदाय बघू शकता तुम्ही. कुणबी खवळला तर गप बसणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही.
घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर,
बघा, हे आझाद मैदान आहे, खचाखच असं भरलेलं आहे, तुम्ही पाहू शकता.
छत्रपती शाहूराजे, समाज नेते संस्थापक माजी माळी गुरुजी वाघेशेठ शामराव पेजे साहेब,
कुणब्यांचा एल्गार, एल्गार मोर्चा, आझाद मैदान मुंबई.
माजी आमदार पारा सानप, शांताराम भाऊ फिलसे, रायगडचे देवदूत बस कापकर साहेब यांच्या
हा जरा बघा.
स्मृतींना विनम्र अभिवादन करतो.
मैदानाच्या बाहेर पण लोक आहेत बघा.
आणि आज
भडकलेला आहे कोणीतरी
उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा सोडणार नाही अशी भीष्म प्रतिज्ञा घेतलेले
पवन साहेब,
मुंबईच्या आपल्या कुणबी समाज संघ मुंबईचे अध्यक्ष आपले तरुण नेते आदरणीय नवगणे साहेब, महाराष्ट्र राज्य उच्चाधिकार समितीचे कुणबी उच्चाधिकार समितीचे माजी अध्यक्ष, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आणि संघाचे उपाध्यक्ष आदरणीय शंकरराव मस्कर साहेब,
कुणब्यांचा एल्गार पाहू शकता तुम्ही.
दुसरे उपाध्यक्ष आदरणीय उदय कटे साहेब.
आझाद मैदान मुंबई, दिनांक नऊ दहा दोन हजार पंचवीस.
या ठिकाणी मंडपची व्यवस्था करणारे डेकोरेटर कोण आहेत त्यांनी जरा स्टेजशी संपर्क करायचा आहे. ते बोळे घातले त्याला आवाज दिला म्हणजे एकदा जोरात द्या सर्व माझ्या बांधवांनो. जय गुरुदेव. शाबास. या ठिकाणी बेलस सेनेचे
या ठिकाणी बहुजन सेनेचे सर्वे सर्व माननीय अशोकजी वालन सर यांचं आगमन झालं. जोरदार टाळ्या त्यांचं स्वागत करा.
साहेब.
महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवराय, जगद्गुरु संत तुकोबाराय, शाहू फुले आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून आज या ठिकाणी जो कुणबी एल्गार मोर्चा आपला या ठिकाणी आझाद मैदानावर होते, एक हे समस्त कुणब्यांच्या इतिहासातल्या सुवर्ण अक्षरात लिहिण्यासारखा क्षण आहे तुमच्या सर्वांच्या साक्षीने. आणि या अभूतपूर्व ही सभा होते न भूतो न भविष्यती आणि त्याचे सर्वजण माझे तमाम कुणबी बांधव आणि ओबीसी बांधव आणि या सर्व समस्त यांचे सन्माननीय व्यासपीठ बंधनो, आज या ठिकाणी पालघर, ठाणे, रायगड, मुंबई आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातून तमाम कुणबी बांधव या ठिकाणी आझाद मैदानावरती आलेले आहे.
ज्या महाराष्ट्र सरकारने गेल्या दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी या कुणबी समाजाचा अन्याय केलेला आहे आणि त्याचा आक्रोश आंदोलन म्हणून जे आपली तमाम हे आज मला सांगा एकशे पाच वर्षाची जी संस्था आहे कुणबी समाज संघ मुंबई याच्या अधिपत्याखाली विविध सामाजिक संघटनेने सहकार्य करून आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आलो. बंधन एक लक्षात घ्या, जोपर्यंत नवसपासून सगळ्या वक्त्यांच्या विचारांची बरीचशी झालेली मंडळ आहे, कारण जोपर्यंत एक लक्षात घ्या अन्याय होत नाही तोपर्यंत आमचा कुणबी काही पेटत नाही. अरे आम्ही अन्याय होण्याचीच वाट बघतो का? अरे बाबा ना, आज या ठिकाणी आलो तर आपण कुठली मागण्यासाठी आलेलो नाही आहोत, परंतु ज्या आपल्या ओबीसी मध्ये आपल्याला कुणबी समाजासाठी दिलेलं आरक्षण, हे आरक्षण टिकवण्यासाठी आलेलो आलेलो आहोत की नाही? जोरात आवाज आला म्हणजे आरक्षण टिकवण्यासाठी आलो की नाही आपण? आणि मग ज्या दोन सप्टेंबरला एक लक्षात ठेवा महाराष्ट्र सरकारने आणि ज्यांना उभ्या हयातीमध्ये ज्यांनी माग जे मागून घुसून पहिल्यापासून फितुरी असणारे, मागच्या दाराने घुसणारे, त्याने आरक्षण दिले. त्यावेळेस आपल्याला एक लक्षात घ्या, मुंबईमधला माझा तमाम कुणबी बांधव दोन सप्टेंबरला काय होतं बरं सांगा? दोन सप्टेंबरला काय होतं आपल्या कोकणामध्ये? आपल्या तुमचा आमचा सर्वांचा गणपतीचा सण होता की नाही? आणि अशा असताना यांनी या लक्षात घ्या, या चोरांनी हा त्यांनी डाव साधून या आझाद मैदाना या आझाद मैदानावरती त्यांनी येऊन मागच्या दराने आणि या सरकारने दिले. या सरकारचं करायचं काय आपण? ज्या सरकारने कायदे बनवले ते कायद्याने एक लक्षात ठेवा, एकावर अन्याय आणि एकाला अन्याय, अरे खपवून घेणार का माझा कुणबी बांधव? किती काळ सहन करून घेणार आहात? घेणार आहात का? अरे जोपर्यंत गुलामाला गुलामाची जाण होत नाही तोपर्यंत गुलाम बंड करत नाही. माझं ते या सरकारला आहे की जोपर्यंत दोन सप्टेंबरचा जी आर तुम्ही रद्द करत नाही तोपर्यंत एक लक्षात ठेवा, हा कुणबी समाज आज या ठिकाणी आझाद मैदानावर एल्गार करून जात आहे की प्रत्येक तालुका तालुक्यामध्ये प्रत्येक गावागावामध्ये हायवे अडवल्याशिवाय त्याच वेळेला तुम्हाला सर नाही लक्षात येईल याची जाणीव करून देतो. तुम्ही सरकारमध्ये खुर्चीमधून संविधान आहे म्हणून तुम्ही जर तुम्ही संविधान आहे म्हणून या सरकारमधून तुम्ही निर्णय घेतला असेल, आम्ही आझाद मैदानावर प्रति सरकार म्हणून आज निर्णय करतोय की आम्ही हा जर काही रद्द केल्याशिवाय हा समस्त कुणबी समाज स्वस्त बसणार नाही. ही तर झाकी आहे, पिक्चर तर बाकी आहे, परंतु मंदिर एक लक्षात घ्या, ही तर झाकी आज आहे, पिक्चर तर बाकी आहे. माझ्या माय भगिनी रणरागिणींना सुद्धा तुम्हाला माझं आव्हान आहे. नुकताच आपला दसरा झालेला आहे, तुम्हाला नवदुर्गा म्हणतात, तुमच्या प्रचंड अशी शक्ती आहे.
हॅलो हॅलो, पुन्हा एकदा ब्रिगेडला विनंती आहे की रमेश कानडे सर यांच्याशी संपर्क साधायचा आहे.
नमन कला आपले दाखवलेलं आहे.
या ठिकाणी
आपल्या समाजाचे कुणबी समाज बांधव नमन कला दाखवणार आहेत. बघू शकता तुम्ही.
हॅलो, या ठिकाणी सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या
सांस्कृतिक अमोलक कला नमन कुणबी एल्गार मोर्चा.
कुणबी जाग झाला कुणबी राजा, त्याला भेटून.
येते मोर्चाला जाते रणवीर बाळा मी मोर्चाला जाते मोर्चाला जाते निकाल लावून येते मोर्चाला जाते निकाल.
महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, हर हर कुणबी समाजोन्नती संघाचा, कुणबी समाजोन्नती संघाचा. जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. कुणबी समाजोन्नती संघाचा, कुणबी समाजोन्नती संघाचा, कुणबी समाजाचा, कुणबी समाजाचा. अरे या सरकारचं करायचं काय? समोर जे उभे आहेत, हॅलो, समोर जे उभे आहेत कलामंच जिथे आहे त्याच्या समोर जे उभे आहेत बाजूला व्हा, आपल्या चॅनलवाल्याला व्यवस्थित त्या ठिकाणी सहकार्य करा. जरा बाजूला व्हा सर्वांनी, थोडंसं बाजूला व्हा सर्वांनी. ब्रिगेडने थोडी बाजूला जागा, थोडी बाजूला बाजूला उभं राहून थोडं सर्वांना या गोष्टीचा आनंद घेऊ द्या. ब्रिगेडला सक्त सूचना आहेत, कला मंचाच्या सादरीकरणाच्या बाजू जेवढे जेवढे आमचे कार्यकर्ते त्या बाजूला करा, करून मीडियाला कव्हरेज करता
नाही. आम्ही इथं आलोय जातीवंत कुणबी म्हणून आलोय, जातीवंत कुणबी बांधवांनो, आपण सर्वांनी एकच मिनिट झाला साहेब, आपण सर्वांनी प्रत्येकाने आता आपलं अमूल्य वेळ देऊन इथं आलेला आहे. मी सर्व सर्व कुणबी समाजाचा इथे विशेष अभिनंदन करतो की गावा खेड्यातून माझा कुणबी बांधव आज आझाद मैदानामध्ये या मोर्चासाठी आलेला आहे. बांधवांनो, हा संघर्ष असा ठेवायचा आहे. मी पहिला पुन्हा सर्वांना कुणबी समाजोन्नती संघ शाखा तालुका अंबरनाथ मधून आपल्या परत धन्यवाद देतो आणि माझा दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कुणबी, जय कुणबी.
नमस्कार, मी अशोक विशे, ठाणे जिल्हा समन्वयक या मोर्चासाठी. आज ठाण्यात सव्वीस सप्टेंबर रोजी पहिली सभा झाली. त्या सभेत नंतर
या एवढ्याशा हाताने लावलेल्या या रोपट्याचं आज एवढा भला मोठा वटवृक्षात रूपांतर झालेलं बघताना ऊर अगदी आनंदाने भरून येतं.
तुम्ही असेच तुम्ही असेच एकत्र संघटित राहा, संघर्ष करा, हाच खरा जगण्याचा उपाय आहे. आणि हा जो आपण संघर्ष करताय तो असाच पुढे चालू राहू द्या आणि तीच आमच्या त्या स्मृतीस.
प्रजासत्ताक झाला, संविधान दिलं गेलं आणि त्या संविधानाच्या आधारावर देश चालला गेला. या देशामध्ये सर्व जे घटना, आज सुद्धा आम्ही संविधानाचा आम्हाला अभिमान आहे. ज्या संविधानावरती आपला देश चालतो त्या संविधानाच्या आधारावरती देश चालणारा असताना सुद्धा हे हैदराबाद गॅजेट आणि आज निजामाचा गॅजेट हे आलं कुठून, हे आलं कुठून हेच माहित नाही. हे जरांगे पाटील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याखाली बसता आणि सांगतायत काय? मला तो शोलेमधला डायलॉग आठवला, हम अंग्रेजों के जमाने के जेलर है. माहिती आहे, शोलेमध्ये डायलॉग आहे, हम अंग्रेजों के जमाने के जेलर है. तसा हा जरांगे पाटील सांगतोय की त्या अंग्रेजांच्या काळातले हे दस्तावेज आहेत ते तपासून घ्या आणि त्यावर आधारित आरक्षण द्या. अरे कुठले इंग्रज कुठे होते? दीडशे दोनशे वर्षाचा इतिहास तुम्ही आता काढलाय.
परंतु देणार नाही. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय?